राष्ट्रीय एकता, अखंडता आणि लोकशाही हक्कांचे रक्षण करून जनसेवेसाठी सदैव समर्पित असलेल्या, सर्वसमावेशक विचारधारा असलेल्या काँग्रेसच्या एकशे एकोणचाळीसाव्या स्थापना दिनी नागपूरच्या भारत जोडो मैदानात अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व काँग्रेसचे नेते राहुल गांधी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे आजी माजी मुख्यमंत्री, ए I C C प्रदेश पदाधिकारी, आजी माजी आमदार, खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिविराट जाहीर सभा पार पडणार असल्याची माहिती आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली होती. तसेच काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून नागपूर येथील सभेला घेऊन जावे असे आदेश ताईंनी दिले होते. त्या अनुषंगाने वाहिद बिजापुरे यांनी हे तयार हम असे म्हणत सोलापुरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून नागपूर येथे सभेला घेऊन जाऊन काँग्रेस पक्षाला अधिक बळकटी दिली होती. इतकेच नव्हे तर बहुतांश मुस्लिम बांधवांना काँग्रेस पक्षाचे आचार, विचार, ध्येय याची नागपूर येथील सभेद्वारे माहिती देऊन त्यांचे देखील मनोबल वाढवले. नागपूर येथील काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांची भेट घेऊन त्यांच्या आचार विचारांची प्रेरणा घेतली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.